नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपण चविष्ट व पौष्टिक अशी हरभरा डाळची म्हणजेच चणा डाळची खीर बनवणार आहोत. आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत माझं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर व्हिडिओ पूर्ण बघून घ्या आणि माझ्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, व्हिडिओला लाईक करा, छानशी कमेंट करा आणि हा व्हिडिओ जर शेअर करावा असं वाटला तर शेअरही करा. चला मग आपण आता किचनमध्ये जाऊया. आज आपल्याला हरभऱ्याच्या डाळपासून म्हणजेच चणा डाळपासून चविष्ट अशी खीर बनवायची आहे. त्यासाठी ही एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला जेवढी खीर करायची असेल त्यानुसार कमी किंवा जास्त हरभऱ्याची डाळ घ्या. आता ह्या डाळला आपण भाजून घेणार आहोत. खरपूस अशी डाळ भाजून घ्या. डाळ भाजल्यानंतर थंड झाल्यावर आपल्याला ह्या डाळीला कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. अगदी मऊसूत शिजवून घ्या. हरभरा डाळ शिजवून तयार आहे. रवीने ह्या डाळीला आपण घोटून घेणार आहोत आणि एकजीव करून घेणार आहोत. आपली हरभऱ्याची डाळ शिजून घोटून तयार आहे. आता खीरसाठी लागणारं इतर साहित्य बघूया. खीरसाठी तुमच्या चवीनुसार साखर घ्या, चवीनुसारच मीठ घ्या, वेलदोडा पावडर किंवा वेलायची पावडर घ्या. तुम्हाला आवडतील त्यानुसार ड्रायफ्रूटचे काप घ्या. मी ह्या खीरमध्ये एक वाटी खवा घातलेला आहे, तुम्ही दूध घातलं तरी चालेल. आता साजूक तुपावर म्हणजेच गावरानी तुपावर आपण ड्रायफ्रूटचे काप परतून घेणार आहोत. ड्रायफ्रूटचे काप परतल्यानंतर आता आपण आपण शिजवून घोटून ठेवलेली हरभरा डाळ घालणार आहोत. चवीनुसार साखर घालून घेऊ, मीठ चवीनुसार घालून घेऊ. तुम्हाला दूध घालायचं असेल तर आता घालून घ्या. मी खवा घातलेला आहे, त्यामुळे आता हा खवा आपण आपल्या खीरमध्ये टाकून घेणार आहोत. सर्व साहित्य आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि छानपैकी उकळी येऊ देणार आहोत. आता शेवटच्या स्टेपवर आपण वेलदोडा पूड किंवा वेलायची पूड घालून घेणार आहोत. तुम्हाला जायफळची पूडही घालायची असेल तर घालू शकता. आता एक उकळी आल्यानंतर आपली खीर तयार आहे. हरभऱ्याच्या डाळीपासून अतिशय चविष्ट व पौष्टिक अशी खीर नक्कीच करून बघा आणि कशी झालेली आहे ते कमेंट बॉक्समध्येही नक्की सांगा. आणि नवीन आलेला असाल माझ्या चॅनलवर किंवा आतापर्यंत तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर फॉलो नक्की करा. फेसबुकवर फॉलो केल्याने व यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केल्याने मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. त्यामुळे विनामूल्य यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करून घ्या. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला तुमचे मित्र मैत्रिणी नातेवाईक ओळखीच्यांना शेअर करावासा वाटला किंवा कोणत्याही सोशल साईटवर शेअर करावासा वाटला तर शेअरही नक्की करा. व्हिडिओला लाईक करून द्या, छानशी कमेंट करायला विसरू नका. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.